Don't stop the music, Freebo, sing it. Sing it.
विभागीय महसूल कार्यालयाच्या आवारात 500 आसन क्षमता असलेलं सभागृह उभारण्यात आलं आहे. 26 जानेवारीला या सभागृहाचं उद्घाटन होणार असून त्यापूर्वीच या सभागृहाची वॉल कंपाऊंड वादात सापडली आहे. नव्यानं बांधण्यात येणारी भिंत ही रस्त्याच्या लागून आल्यानं नोटा वाहणाऱ्या वाहनांना अडचण निर्माण होणार असल्याचा आक्षेप घेत मजदूर संघाच्या प्रतिनिधींनी आणि प्रेस कामगारांनी भिंत बांधण्याच्या कामाला विरोध केला आहे. काम बंद पडलं आहे. Nashik रोडला विभागीय महसूल आयुक्त कार्यालयाच्या मागील बाजूला कोठारे कन्या शाळा ते मजदूर संघाच्या कार्यालयाच्या दरम्यान सभागृह उभारण्यात आले. महसूल कार्यालयाच्या जागेवर वॉल कंपाऊंड बांधला आहे. मात्र मजदूर संघाच्या पदाधिकाऱ्यांनी या भिंतीला विरोध करून भविष्यात या मार्गावर सतत वाहतूक कोंडी निर्माण होण्याची भीती व्यक्त केली आहे. नवीन भिंतीमुळे रस्ता अरुंद झाला असून यामुळे नोटा वाहणाऱ्या वाहनांची गैरसोय होणार आहे. भविष्यात रस्त्यामध्ये वाहनांची गर्दी झाल्यास वाहतूक कोंडी होऊन सुरक्षा धोक्यात येणार असल्याचं आणि भिंतीला त्यामुळे विरोध केला असल्याचं जगदीश गोडसे, सरचिटणीस मजदूर संघ यांनी सांगितलं.
100 वर्षापासून India security press, currency note press ही आस्थापना या ठिकाणी कार्यरत आहे आणि आपण ज्या रस्त्यावर उभं आहे या रस्त्याच्या वाहतुकीचा वापर करून त्या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये नोटा पाठवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करत असतो. गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी विभागीय कार्यालयाच्या वतीनं या ठिकाणी जी काही पूर्वीची परंपरागत असलेली जी बाउंड्री वॉल आहे ती वॉल सोडून बाहेर त्यांनी एक वॉल त्या ठिकाणी बनवली आणि यामुळे रस्ता एवढा बारीक त्या ठिकाणी झाला आहे की दोन गाड्या एका वेळेस जाणं खूप कठीण झालेलं आहे. प्रेसची सुट्टी होत असताना किंबहुना कन्साइनमेंटच्या गाड्या 4-5 गाड्या व त्याला सिक्युरिटी असलेली CSF हे सर्व बरोबर चालतात, पण त्या ठिकाणी बघितल्यानंतर अशी परिस्थिती निर्माण होते का पुढच्या गाड्या पुढं आणि मागच्या गाड्या मागं त्या ठिकाणी राहत आहे. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी प्रेस व्यवस्थापन असेल, त्याचबरोबर विभागीय कार्यालयाचं व्यवस्थापन असेल, यांनी या गोष्टीचं लक्ष देऊन गेल्या 100 वर्षापासून सुरळीतपणे चालू असलेली ही जो काही मार्ग आहे त्याला अडथळे न निर्माण करता त्यांना Nashik रोड मार्गे त्या ठिकाणी वाहतुकीला उपलब्ध करून दिलेल्या रस्त्याचा त्यांनी वापर करावा. हा रस्त्याचा वापर फक्त प्रेस कामगार किंबहुना इमर्जन्सीमध्ये इतर जण करू शकतात. हे पूर्वपासून अतिरिक्त असताना सुद्धा हे जे काही कामकाज त्या ठिकाणी चालू आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी या रस्त्याला कुठल्या प्रकारचे गेट्स त्या ठिकाणी नव्हते. पूर्वी एक गेट होतं ते रेसिडेन्शियल पर्पज करता होतं, कालांतराने ते बंद करण्यात आलं होतं, पण आता 2 गेट ठेवून त्या ठिकाणी इकडून जर वाहतूक जर चालू केली तर सुरक्षेला त्या ठिकाणी अडथळे निर्माण होतील. आम्ही आमच्या व्यवस्थापनाला, आमच्याकडे असलेल्या विजिलन्स सेक्शनला, त्याचबरोबर IBला याचे सगळे रिपोर्ट त्या ठिकाणी देऊ आणि त्यांनी याच्यावर जर कारवाई केली नाही तर रोज सुट्टीच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस अशाच प्रकारची अडचण त्या ठिकाणी सर्वांना होईल व सामान्य नागरिक असतील, कामगार असेल, कारण कामगाराला सुट्टी जेवणाच्या सुट्टीमध्ये पुन्हा 1 तासामध्ये परत यायचं असतं, आणि असे रोज 20-20, 25-25 मिनटं जर या ठिकाणी अडथळा निर्माण जर झाला तर त्या कामगारालाही त्या ठिकाणी त्याची असलेली जेवणाची सुट्टी ती घेता येणार नाही. अशा सगळ्या बाबींचा विचार करून विशेष करून सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून जी काही परंपरा या ठिकाणी चालू होती तिला अडथळा जो निर्माण झालेला आहे याबद्दल प्रशासनाने लवकरच त्या ठिकाणी कारवाई करावी अशी मी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.